Babya जायचं जायचं आत्ता. मग शर्ट कोण घालणार? तू घालणार का शर्ट? अरे बापरे, तू घालणार? मग मी घालू का तू घालतो? Babdya, हे बब्या, पिल्या, हे बाळा, चल ये इथं वरती ये, इथे चल, चल इथे इथे चल वर ये. हा वर ये ना, वर ये. शर्ट घालू आपण तुला. अरे हो बाळा, जाऊ जाऊ जाऊ. आता शर्ट त्याच्यातच घालायचं ना. हं? हॅलो, हा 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 जायचं, साऱ्यांनाच जायचं, साऱ्यांनाच जायचं बाळा. हं? मग घालतो का? हां, काय काय काय, जाऊ ना जाऊ ना, जायचंच आहे पिल्या. चल ये इकडे, चल इकडे. हां हो हो, तुला पण न्यायचं बाळा, साऱ्यांना जायचं आपल्याला आज. तू घाबरतो ना पण पिल्या. हं? Babdya, ए, अरे बापरे, तू तर लय डेंजर आहे बाबा. हां चल मग. हो हो जाऊ जाऊ जाऊ, चल मग ते शर्ट घाल ना, चल इथे शर्ट घालतो तुला. ए पिल्या, बब्या, ए बाबा, हे बघ हे बघ, अरे शर्ट घालायचं तुला. इथे चल वरती ये, इथे ये. चल ना, ते बघ. अरे हो बब्या, जायचंय. ए राजा, अरे हा चल ना मग, हे काय शर्ट घालायचे, इथे चल वरती ये, ये इथे इथे चल. चल धर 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 शर्ट शर्ट. आमचा बबड्याच असतो. हा मग काय तर बसतंय तुला बरोबर शर्ट आहे बाळा, तुझंच आहे. हा, मस्त. अरे अरे पडशील पडशील पडशील. हम्म. चल चल ब्राउनी, चल. तिकडं कुठं, इकडे चल बाहेर. निघालाच बघ. अरे हो जायचंय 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 जायचंय, चला चला चला. ए शंभू, तुझं बी आज शर्ट चल. थांब Babdya, शंभूला शर्ट घालतो मी, थांब. कॅटवॉक आहे, कॅटवॉक आमचा व्हिडिओ वाचे. इथे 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 दिसलास का? दिसला का बब्या? हे बघ, ए हे बघ, हो हो, चल बब्या, तू इथे.
बघायला पाहिजे त्याला, फिरायला पाहिजे नुसतं.